संतती सुख तर कृष्णाला सुद्धा मिळालं नाही, मग भविष्याचा प्लॅन करत संततीसाठी अमाफ संपत्ती ठेवून त्याला निर्बल बनवण्यात काय फायदा? संततीला संपत्तीपेक्षा संस्कार देणे गरजेचे असते. माणूस इथे चुकला की तो चुकलाच. संततीला योग्य संस्कार न दिल्यास शेवटी ती कुळाच्या अधोगतीला कारणीभूत ठरते. कृष्ण आणि जांबवतीचा मुलगा साम. साम हा इतका वेगळा होता की कृष्णाचे एकही गुण त्याच्यात आलेले नव्हते. गांधारीने कृष्णाला दिलेला शाप की तुझं पूर्ण कुळ नष्ट होईल आणि सामने नारद, विश्वामित्र आणि दुर्वासासारख्या ऋषींची घेतलेली परीक्षा आणि त्याला मिळालेला शाप. शेवटी काय झालं? सामला मिळालेल्या शापाने त्याच्या पोटातून जी मुसळ नदीत नष्ट केली जाते त्यातून काही गवत उगवतात आणि एका कोकिळेला जो टोक सापडतो त्या लोखंडी टोकापासून एक ब्राह्मण बनवला जातो. त्या गवतापासून यादववंश नष्ट होतो, तर त्या बाणाने स्वतः कृष्ण हे जग सोडून जातात.